माझ्याकडून म्हणजे माझ्यानंतर जवळजवळ पंचवीस शूटर, त्यातल्या आमच्या कांचन मॅडम सुद्धा पहिले ते मला सर म्हणायचे, आता मी त्यांना मॅडम म्हणतो. आणि त्या असे पंचवीस शूटर आपले नॅशनल झाले आणि ते आज विविध गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करतात, त्याचाही मला सारखा अभिमान वाटतो. त्यानंतर मी इंडिया टीम सिलेक्शन ट्रायल्सला दोन हजार तीन साली होतो. मी एक कवी आणि लेखक म्हणून नावारूपाला आलो. बिटको महाविद्यालयाचा जी एस म्हणून अनेक विविध उपक्रम आणि कार्यक्रम केले. या स्टेजवरती अनेक कार्यक्रम आणि अनेक फोटो. एक उन्मेष असं होतं दोन हजार तीनचं, म्हणजे तुम्ही परत एकदा चेक करा, एकही पेज असं नव्हतं जिथं प्राचार्यांचा फोटो तिथं माझा असायचा. त्याच्यामुळे नाव, पत्रिका या सगळ्या गोष्टी कॉलेज म्हणून मला काही नगण्य वाटतात, कारण कर्तृत्व आणि नेतृत्व हे उसणं मागता येत नाही, विकत घेता येत नाही, ते तुम्हाला कमावं लागतं, याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि म्हणून आज या कॉलेजने मला या ठिकाणी बोलवलं. मला आठवतं दोन वर्ष मी बिटको कॉलेजचा जीएस होतो. तिसऱ्या वर्षी प्रशांत भाऊला आणि बंटी भाऊला मला थांबवण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागली. त्याच्यामुळे
नाही का, दोन वर्ष आधीच दिलं नसतं, घ्यावं लागले असतं.
ठीक आहे, त्याच्याबद्दल मी आभार आभार व्यक्त करतो. तर अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही सगळे राहिलो. चांगलं चांगलं खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही राहिलो आणि खरोखर म्हणजे आज जरी त्या त्या गोष्टी काही महत्व देत नाही, महत्वाच्या नसतात, परंतु एस ए कुलकर्णी सर असतात जागी अजून ते आपण. पण आज मला प्रशांत भाऊची खुर्ची नाव असली खुर्ची वापरायला मिळाली आणि प्रशांत भाऊ नगरसेवक आहे आणि आपले विभागाचे विभागीय सभापती पण राहिलेले आहेत. त्याच्यानंतर आता नामको बँकेमध्ये चेअरमन आहे. मला वाटतं त्यांच्यानंतर मला ती खुर्ची आता हळूहळू मिळत जाईल असं वाटतंय. बघूया आता पुढे काय होतंय. प्रशांत भाऊ पण आमदारांच्या खुर्चीवर बसले. हा काय कर्मधर्म सहयोग आहे की काय काय मला वाटतं कॉलेजने आपल्याला सगळं दिलं आणि आता या खुर्च्या पण दिल्या असं मला वाटायला लागलं. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये मला कॉलेजने जे काही एस ए कुलकर्णी सर होते आमचे त्यावेळी, NAAC national accreditation assessment council त्यावेळी येत होती. प्रत्येक वर्गात जाऊन मी विद्यार्थ्यांना सांगत होतो की आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. जुन्या सर्व शिक्षकांना आपल्या माहिती आहे, मी सर्व शिक्षकांचा या ठिकाणी आभारी. त्यांनी मला खूप प्रेम, आशीर्वाद आणि खूप मार्गदर्शन केलं. आणि आज त्या निमित्तानं या नॅशनल अक्रेडिटेशन असेसमेंट काउन्सिलच्या पार्श्वभूमीवरती हा जो मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे, मी मॅडमला विनंती करेन, माझ्यासारख्या एक सर्वसामान्य आणि तुमच्या महाविद्यालयामध्ये त्यावेळेस नॅशनल अक्रेडिटेशन असेसमेंट काउन्सिल आल्यानंतर जे जे काही काम आपण करू शकतो किंवा त्यावेळेस जे काही मला करता आलं तर त्याचं काही जर गोष्टींची जर गरज पडली तर निश्चित मी आपल्यासाठी हजर असेल कधीही. त्यावेळी अक्षरशः तुम्हाला एक म्हणजे एक गोष्ट आवर्जून सांगतो, त्यावेळी नॅक येणार होती.